पसायदान ही एक वैश्विक प्रार्थना असून तिच्याबाबत व्यक्ती, धर्म, जात, वय, लिंग यापैकी कोणतीही गोष्ट बंधनकारक नसून ती साऱ्या जगातील, विश्वातील लोकांसाठी आहे. पहिला शब्द आहे तो आता. आता म्हणजे काय? आता हा मराठी शब्द काहीतरी झाल्यानंतर वापरायचा शब्द. ज्ञानेश्वर महाराज जेव्हा आता विश्वात्मके देवे म्हणतात तेव्हा आधी काय झालेले आहे? अहो काय नाही झालं. संबंध ज्ञानेश्वरी झाली, भगवद्गीतेचे संपूर्ण विवेचन झालं, संबंध ग्रंथ माऊलीने सांगितलाय. पिंजून पिंजून एकेका शब्दाचे विवेचन करताना माऊलीने विचारांचा पाऊस पाडलाय आणि आपल्यासमोर संबंध भगवद्गीता स्पष्ट करून सांगितली आहे. आता म्हणजे ही जी ज्ञानेश्वरी मी तुम्हाला सांगितली ती सांगून झाल्यावर आता देवाला उद्देशून ज्ञानेश्वर महाराज बोलतायत. ज्ञानेश्वरी संपूर्ण सांगून झाल्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी परमेश्वराजवळ केलेली जी प्रार्थना ते हे पसायदान.